पुणे जिल्ह्यातील सासवडमधून एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. या घटनेत लग्नाच्या दोनच दिवसांनी देवदर्शन करून परतताना नवविवाहित जोडप्यासोबत जे घडलेलं आहे अत्यंत भयानक घडलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुण्यातील धायरी येथील शेलार कुटुंबात या नवविवाहित जोडप्याचा दोन दिवसांपूर्वी विवाह झाला होता. लग्नानंतर हे कुटुंब जेजुरीला खंडोबा मंदिरात दर्शनासाठी आले होते. दर्शन करून परत असताना सासवडजवळ त्यांच्या रिक्षाचे ब्रेक फेल झाले. यामुळे रिक्षा जाऊन थेट एका विहिरीत कोसळली. या रिक्षातून नवविवाहित जोडप्यासह चालकासहित दोन जण प्रवास करत होते. यातील दोन जणांना वाचवण्यात यश आले तर नि नवविवाहित जोडप्यासह एका एकीचा मृत्यू झाला. रिक्षा विहिरीत पडल्यानंतर दोघांनी मदतीसाठी हाक मारली. सुदैवाने सकाळी काही तरुणांनी ही हाक ऐकली आणि दोघांना वाचवण्यात यश आले. खरं तर काल रात्री रिक्षा विहिरीत कोसळली होती, पण आज सकाळपर्यंत कुणाच्याच लक्षात आलं नाही. आज गावातील काही तरुण विहिरीच्या काठी फिरायला आले असता आतून त्यांना कुणाच्या तरी ओरडण्याचा आवाज आला आणि मग त्यांनी पोलीस प्रशासनाला या घटनेची माहिती दिली. दरम्यान लग्नानंतर सुखी आयुष्याचे स्वप्न पाहणाऱ्या नवविवाहित जोडप्याचा विवाह अवघ्या दोनच दिवसात मृत्यू झाल्याने परिसरात शोककळा पसरलेली आहे. नवदाम्पत्य जेजुरीच्या खंडेरायाच्या दर्शनाला गेले होते. रात्री येताना हा सर्व प्रकार घडला.